अकोल्याच्या कडक उन्हाळ्यात मंदिराच्या गाभाऱ्यात देवतेला मिळालेला थंडावा हे दृश्य पाहणाऱ्यांच्या मनाला भावनिक धक्का देणारा आहे. मंदिरातील गजानन महाराजांची मूर्ती थंड ठेवण्यासाठी कूलरची व्यवस्था करण्यात आली आहे. जणू काही देवसुद्धा उन्हाळ्याचा कडाका झेलत आहेत. अकोला, महाराष्ट्र. उन्हाळ्याच्या त्या अगदी दाहक घामाने चिकटलेल्या रात्री अकोल्याच्या वातावरणात जे घडले ते फक्त नजरेतूनच नाही, तर मनाच्या गाभ्यात सुद्धा उमटले. उन्हाच्या कडाक्यात जणू सूर्यदेव आपला राग व्यक्त करत आहेत. त्याच क्षणी अकोल्याच्या मंदिरातील गजानन महाराजांची मूर्ती थंड ठेवण्यासाठी गाभाऱ्यात एक अजब दृश्य घडत आहे. गाभाऱ्यातल्या पवित्र वातावरणात सर्व शांतता आणि ध्यानाच्या वातावरणात एक चिमटा थंडावा प्रवेश करत आहे. देवाच्या मूर्तीला थंड ठेवण्यासाठी मंदिरात विशेष कूलर लावण्यात आला आहे. जणू उन्हाच्या कडाक्यात देवालाही थोडी शांती मिळवावी लागत आहे. भक्तांच्या हृदयात एक गहिरा विचार उमटतो, सामान्य माणसाचं काय? जेव्हा देवाला या सृष्टीच्या अगदी अंतर्गत तीव्रतेचा सामना करावा लागतो, तेव्हा आपल्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव होते. अकोल्याच्या टिळक रोडवरील राम मंदिरात गजानन महाराजांसाठी गाभाऱ्यात कूलर लावला आहे, ज्यामुळे थंडावा मिळवून मूर्तीला एक शांत वातावरण मिळवून दिले जाते. जणू त्या मूर्तीला देवाची अशी माया मिळत आहे. प्रत्येक भक्ताच्या मनात एकच प्रश्न घडतो, देवाचं काय? तो सुद्धा याच वातावरणात आहे, पण त्याच्या शांततेत, त्याच्या अस्तित्वात सर्व काही समजून उमटतं. याच उबदार वातावरणात देवतेला मिळालेला थंडावा भक्तांच्या हृदयात एक गूढ आणि गहिरा संदेश सोडतो. प्रत्येक काळात सृष्टीचा समतोल राखणे आवश्यक आहे.